नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? मजेत असाल अशी मी अपेक्षा करतो. तर हे पहा, पांढऱ्या पदार्थापासून अशी चविष्ट भाजी तयार करा. हे पहा, तुम्ही एकदा खाल तर परत परत बनवाल. कोणती आहे ती भाजी संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला एकदा सबस्क्राईब अवश्य करा. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ संपूर्ण अवश्य पहा आणि कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तर चला हे पहा, सर्वप्रथम आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. तर हे पहा, भाजी तयार करण्यासाठी आपल्याला प्रथम कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा तुम्ही खूप जास्त बारीक चिरा, कारण जेव्हा आपण कांदा बारीक चिरू, कारण आपल्याला त्या कांदा आणि टोमॅटोला पाणी सुटलं पाहिजेत. तर पाहू शकतात टोमॅटोसुद्धा खूप बारीक बारीक असे विळीने चिरलेले आहेत. सुरीने चिरण्यापेक्षा विळीने चिरले तर खूप बारीक बारीक होतात. आता ज्याची त्याची सवय, आता आईला सवय आहे विळीने चिरायची. जर तुम्हाला सुरीने कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही सुरीने देखील चिरू शकता. तर हे पहा, आपण मिरच्या देखील बारीक बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. तर कोथिंबीर आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर आपण वरतून भुरभुरणार आहोत. जर तुम्हाला भाजीमध्ये टाकायची असेल तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ती भाजीमध्ये देखील टाकू शकतात. तर हे पहा, तुमचं देखील यूट्यूब चॅनल असेल तर तुम्ही देखील असा 5 फुटाचा ट्रायपॉड खरेदी करून शूटिंग करू शकतात. आणि तुमचं देखील यूट्यूब चॅनल असेल तर तुम्ही अशी व्हिडिओ शूटिंग वगैरे करू शकतात. तर मी पहिल्यांदाच हे पहा कालच ट्रायपॉड खरेदी केला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे, तर अवश्य खरेदी करा ट्रायपॉड. तर हे पहा, आता आपण कांदा असा फ्राय करून घेणार आहोत. म्हणजेच जो बारीक आपण कांदा चिरला होता तो जास्त वेळ आपण पाणी सुटूस तर असं गरम करायचं आहे, जशा प्रकारे आपण कांद्याची चटणी करतो. तर आपल्याला भुर्जी करायची आहे, पनीरची भुर्जी. तर हे पहा, कांदा छानसा असा ब्राऊन झालेला आहे. ब्राऊन झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकून आपल्याला तो फ्राय करत राहायचा आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे हळद आणि नंतर आपण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे बेसन पीठ. तुमच्याकडे जर बेसन पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील टाकू शकता. तर हे पहा, अशा छान प्रकारे असे हलवायचे आहे. नंतर आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. हे पहा, तुम्हाला म्हटलं होतं कांदा का बारीक चिरायचा आहे ते. ह्या कांदा बारीक चिरल्यानंतर असा आपल्याला कांदा परतून परतून त्याला बारीक करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आता आपण टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो देखील आपण बारीक चिरलेले आहेत. आता ज्या प्रकारे पावभाजीवाले करतात त्या प्रकारे आपल्याला उलटणीने त्याला असं चांगलं चेचून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला त्याची बारीक अशी छानशी अशी ग्रेव्ही तयार होईल. ग्रेव्ही नाही म्हणता येणार, पण अशी छानशी अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावर असं लाल तिखट टाकलेलं आहे, मस्त लाल तिखट. लाल तिखटने देखील असा किती छान कलर आला पाहू शकता तुम्ही. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावर असा गरम मसाला टाकणार आहोत, गरम मसाला. आणि नंतर मग आपण त्याच्यावर पावभाजी मसाला टाकायचा आहे. तर हे पहा, थोडं थोडं पाणी तुम्ही त्यावर टाकत राहायचं आहे, जेणेकरून तुम्हाला छानशी अशी चटणी भेटेल. तर उलटणीने आपण हलवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी बारीक अशी म्हणजे पेस्ट झालेली आहे. तर खूप चवदार लागते भाजी, अवश्य ट्राय करून पहा. भाजी केल्यानंतरच वास इतका छान असा सुटलेला आहे. त्याच्यावर तुम्ही पनीर जरी टाकलं नाही तरी चालेल. तर हे पहा, आपण दगडी खलबत्त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेत आहोत. अद्रक लसूणची पेस्ट आपण याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. चवीनुसार आपण मीठ टाकायचं विसरलो आहे. आणि थोडं थोडं पाणी ॲड करून मस्त हलवत राहायचं आहे. तर आता हे पाहू शकतात, वरून थोडीशी हळद टाकलेली आहे. परत परत थोडंसं पाणी असं तुम्हाला 3 ते 4 वेळा टाकायचं आहे पाणी. आणि आता हे पहा, आपण कलर येण्यासाठी थोडीशी वरून कोथिंबीर भरभरलेली आहे, त्यामुळे कलर देखील खूप असा छान येतो, पाहू शकता तुम्ही. तर कुठून व्हिडिओ पाहताय कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तुम्ही कोणत्या गावाला राहता कमेंट बॉक्समध्ये एकदा अवश्य सांगा. तुमचं यूट्यूब चॅनल आहे की नाही ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. तर हे पहा, आता आपण घेतलेलं आहे पनीर. पनीर आता आपण बारीक किसणीने किसून घेतलेलं आहे. मोठ्या किसणीने किसले तर ते एवढं छान दिसणार नाही, त्यामुळे तुम्ही छोट्या किसणीने किसू शकता. ज्यांनी आपण अद्रक वगैरे किसतो ना, त्यांनी तुम्हाला पनीर किसून घ्यायचं आहे. तर हे पहा, भरपूर असं म्हणजे टाईम तर लागणारच आहे. तर तुम्हाला जेवढं पनीर किसायचं तेवढं तुम्ही किसू शकता पनीर. पनीर किसल्यानंतर आपल्याला पण ते असं एकजीव करून घेऊन परत थोडं पुन्हा वरून पाणी टाकून पुन्हा एकदा असं उलटण्याने हलवून घ्यायचं आहे मिश्रण. हे पहा, छानशी अशी पेस्ट तयार झालेली आहे. म्हणजे पेस्ट म्हणजे हे पहा, जशी तुम्ही भुर्जी खाता तशा प्रकारे असं टेक्स्चर आलेलं आहे त्याला.
तर आज सोमवार होता, तर सोमवार सोडायला उपवासाला काय करायचं, तर मग म्हटलं तर चला मस्त पाव आणूया, मस्त paneer bhurji करूया. तर त्याच्यामध्ये आपण सेंधव मीठ टाकलेलं आहे. सेंधव मीठ तुम्ही एकदा अवश्य वापरा. सेंधव मीठ साधं मिठापेक्षा सेंधव मीठ आरोग्याला चांगलं असतं. आता आपण पुन्हा एकदा वरून पनीर किसून घेणार आहोत आणि आता वरून अशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. गॅस खराब म्हणजे व्हिडिओमध्ये असं खराब येऊ नये म्हणून मम्मी 17 वेळा गॅस पुसून घेत आहेत छान अशी फडक्याने. तर पसारा देखील होत नाही आणि व्हिडिओ शूटिंग करायला देखील खूप छान वाटतं. तुम्ही देखील एकदा अवश्य ट्राय करा अशी paneer bhurji, खूपच छान लागते, टेस्टी लागते. तर पाहू शकतात आपण या गोष्टीमध्ये कोथिंबीरीचा, कांद्याचा आणि टमाट्याचा भरपूर असा म्हणू शकतो वापर केलेला आहे. आता आपण वरतून चीज टाकायचं आहे. चीज हे पहा, तुम्ही चीज असं टाकू शकता. चीज टाकल्यानंतर भाजीला असं चिकटपणा येणार आहे भुर्जीला. तो खूप जास्त चीज असं खूप छान लागतं आणि चीज असं थोडंसं खारट देखील असतं ना, त्यामुळे देखील भाजीला अशी खूप छान चव येते. आता आपण दुसऱ्या गॅस साईडला गॅसवर तवा ठेवलेला आहे. तर तव्यावर आता आपल्याला मस्त छान असं बटर लावून पाव गरम करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता तर हे पहा, आता आपल्याला बटरवर चीज लावायचं म्हणजे सॉरी बटर लावायचं आहे. तर मम्मीने चुकून बटरवर चीज लावलेलं, पण जाऊ द्या काही नाही, आपण ते चीज आपण परत भाजीमध्ये टाकून दिलं आहे. आणि आता हे पहा, मस्त बटर टाकून आपल्याला असे पाव असे गरम करायचे आहेत मस्त छान. आणि पावांवर थोडीशी अशी मिरची, लाल तिखट भुरभुरायचं, जेणेकरून पावाला देखील अशी खूप छान चव येते. तर पाव अशी कुरकुरीत मस्त भाजून घ्यायचे खमंग, पावाचा वास देखील असा खमंग सुटलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून व्हिडिओ पाहताय ते एकदा अवश्य सांगा. मस्त अशा ताटामध्ये सर्विंग करून घ्यायचं आहे, सर्व करायचं आहे. तर आता आपण स्वामींना नैवेद्य दाखवूया. तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपली पनीरची भुर्जी बनवून तयार आहे. तर या खायला पनीरची भुर्जी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.